नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील मांडवे येथील शेतकऱ्याचे कारल्याचे दोन ते तीन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सदर शेतकऱ्याने खताच्या कंपनी विरोधात कारवाई होण्याबाबत तक्रारी अर्ज माळशिरस तालुका कृषी अधिकारी यांना दिले आहे. या तक्रारी अर्जामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की मांडवे येथील घनश्याम उर्फ दादा ज्ञानदेव आदट यांचा शेती हा व्यवसाय असून त्यावरच त्यांची उपजीविका चालते. त्यांनी त्यांच्या शेतात चोवीस गुंठे क्षेत्रात कारल्याचे पीक लावले. या पिकाचा तिसरा तोडा चालू होता. ते कारले या पिकासाठी नातेपुते येथील इको पॉइंट ॲग्रो सर्व्हिस सेंटरमधून औषधे व लागणाऱ्या फवारण्या आणायचे. दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी कारले या पिकासाठी लागणारी औषधे आणण्यासाठी ते दुकानात गेले असता त्यांना रीप हॉटशॉट शंभर milli, S R P M strawberry शंभर ग्रॅम, आयुषी ग्लॅमर शंभर मिलीग्रॅम ही तीन औषधे देऊन फवारणी करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी त्याच दिवशी फवारणी केल्यावर त्यांचा कारल्याचा फड जळून खाक झाला आहे. त्याची वाढ खुंटली आहे, शेंडे जळून गेले आहेत. त्या दुकानदारांनी येऊन डेमो केला तर त्या डेमोमध्ये पण काँग्रेस जळून गेले आहे. यामुळे घनश्याम आदट यांचे कधीही भरून न येणारे असे दोन ते तीन लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. यानंतर ते दुकानदारास भेटल्यावर दुकानदार अरेरावीची भाषा करत, तुमचं तुम्ही पहा, माझं काम आहे औषधं देणं, पुढचं मला काही माहिती नाही, तुम्हाला कुठे तक्रार करायची असेल तिथे करा, काहीच वाकडं होणार नाही, असे म्हणत त्यांनी हात वर केले आहेत. त्यानंतर घनश्याम आदट हे माळशिरस तालुका कृषी अधिकारी यांना तक्रारी अर्ज देणार असल्याची कुणकुण त्या दुकानदाराला लागली. त्यानंतर त्या दुकानदाराने घनश्याम आदट यांना फोन करून बोलावून घेतले व म्हणाले, मी कंपनी बरोबर बोललो आहे, कंपनीचे अधिकारी येऊन पाहणी करतील, मी तुमचे नुकसान होऊ देणार नाही, आपण पुन्हा डेमो घेऊ, असे म्हटल्यानंतर कंपनीतील अधिकारी आले आणि त्यांनी तिथे डेमो घेतला. त्या डेमोतही कारल्याचे पीक जळाले. त्यानंतर दोन ते तीन दिवस ते वेळ काढूपणा करत होते. आता त्यांची भाषा पुन्हा बदलली आहे. अरेरावीची भाषा वापरत तुम्हाला जे काय करायचे ते करा असे म्हणत आहेत. त्यामुळे नुकसानग्रस्त घनश्याम आदट यांनी या कृषी दुकानदारावर कडक कारवाई करून नुकसान भरपाई देण्याची विनंती या तक्रारी अर्जामध्ये केली आहे. या निवेदनाच्या प्रती कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण सोलापूर, कृषी आयुक्त पुणे, उपविभागीय कृषी अधिकारी पंढरपूर उपविभाग, तहसीलदार तहसील कार्यालय माळशिरस, आमदार राम सातपुते माळशिरस विधानसभा, सहाय्यक पोलीस निरीक्षक नातेपुते पोलीस स्टेशन नातेपुते, कृषी सहाय्यक मांडवे, कृषी अधिकारी पंचायत समिती माळशिरस यांना देण्यात आले आहेत. बळीराजा अगोदरच अडचणीत असताना दोन ते तीन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. चुकीचा डोस दिला गेल्यामुळे कारले पीक पूर्णपणे जळून गेल्याने त्यांचे नुकसान झाले आहे. याबाबत नक्की काय झाले हे पुढील तपासामध्ये समजेल. याबाबत अधिक माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेला Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.